गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. एकवीस जुलैला आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमा निमित्त आपल्याला घरच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपद कसं स्वीकारायचं, कसं घ्यायचं आणि स्वामींना आपलं गुरु गुरु कसं गुरु कसं करून घ्यायचं हे आपल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. कारण प्रत्येकाला श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रात जाऊन गुरुपद स्वीकारता येणार नाही. काही जणांच्या जवळ जवळपास केंद्र नसेल तर काही जणांकडे काही अडचण असेल की आपण तिथपर्यंत जाऊन गुरुपद स्वीकारू शकणार नाही, केंद्रात जाऊ शकणार नाही. तर घरच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपद आपल्याला कसं स्वीकारायचं आहे आणि तेही सोप्या त्या सोप्या पद्धतीत कुणीही हा उपाय करून श्री स्वामी समर्थ महाराजांची ही सेवा करून गुरुपद स्वीकारू शकतो. तर बघा, आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचं घरच्या घरी गुरुपद घ्यायचं म्हणेल तर आपल्याला एक नारळ लागणार आहे आणि एक पिवळे फुल आवर्जून लागणार आहे. आदल्या दिवशीच किंवा त्या दिवशीच तुम्ही काय करा, ते एक पिवळं फुल आणि एक नारळ आपल्याकडे नवीन नारळ एक आणून ठेवा. आणि हे नारळ आणि एक पिवळं फुल आपल्याला लागणारच आहे, कारण यावरच आपल्याला सेवा करायची आहे. तर आता अगोदर आपण जाणून घेऊया की त्या दिवशी स्वामी महाराजांची पूजा सेवा कोणत्या करायच्या आहेत. आणि बघा, त्या दिवशी जर तुमच्याकडे फक्त फोटो असेल तर फोटोची आपण पंचोपचार साधी पूजा करा, त्याला हार घाला, खडीसाखरेचा नैवेद्य दाखवा आणि जर एखादा गोडाचा नैवेद्य आवर्जून करा. आणि आपल्याकडे जर मूर्ती असेल स्वामी महाराजांची तर त्यांना पवन नाम सुक्त या सुक्तांना अभिषेक करा, स्त्री सुक्तांना अभिषेक करा, पुरुष सुक्तांना अभिषेक करा, कारण स्वामी ब्रह्मांड नायक आहेत. त्यामुळे स्त्री सुक्त आणि पुरुष सुक्त आणि पवनाम सुक्त या तिन्हीने स्वामी महाराजांना अभिषेक करा. ते तीर्थ आपण भक्षण करा. आता तीर्थ भक्षण करताना आपल्याला सोप्या सोपा मंत्र म्हणायचा आहे, प्रत्येकाला यावा असा काहीच म्हणायचं नाही. ते मंत्र आपल्याला आपल्या हातावर ते तीर्थ घ्यायचं, श्री स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं दहा अकरा वेळा म्हणायचं आणि स्वामींना म्हणायचं की हे तीर्थामुळे माझ्या ज्या आपल्या शरीरातल्या त्या व्याधी काही असतील, ताप ज्वर काही व्याधी असतील त्या पूर्णतः नष्ट होऊ द्या आणि हे तीर्थ या तीर्थाद्वारे माझं मन तुमच्या चरणी लागू द्या असं म्हणून स्वामींचं ते तीर्थ आपल्याला भक्षण करायचं आहे. आता ते झालं आपल्या मूर्तीवर सेवा करून म्हणजे आणि त्या मूर्तीला आपण आपल्या जागेवर स्थायिक करायचं. मूर्तीला स्थायिक केल्याच्या नंतर त्यांची पंचोपचार म्हणजे आता ते अभिषेक झाले तर षोडशोपचार पूजा झाली, त्यांना आपण अष्टगंध फुले हार वगैरे अर्पण करून धूप दीप देऊन त्यांची आरती करून एखादा गोड नैवेद्य आणि खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला स्वामींना अर्पण करायचा आहे आपल्या घरच्या घरी. आता हे एवढं आपण स्वामींना त्या दिवशी आपण आपल्या घरी स्वामींची पूजा केली. आता पूजा झाली, तीर्थ झालं, नैवेद्य झाला, त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपद या एका उपायाने या एका सेवा करून घ्यायची. तर त्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार, एक पिवळं फुल लागणार. आता माझ्याकडे आता सध्या पिवळं फुल नाहीये तर मी हे पांढरं फुल घेतलेलं आहे इथं.
तर असं नारळ आपल्याला हातात घ्यायचं, त्यावर आपल्याला हे फुल ठेवायचं, त्याची शेंडी, आता जे आपली शेंडी असते नारळाची तुम्हाला माहित आहे, जो आपण कलशावर नारळ ठेवतो ते वरचा टोक असतो, ते टोक आपल्याला स्वामी समर्थ महाराजांकडे करायचा. आणि खडीसाखरेची एक पुडी पण ठेवा याच्यावर, छोटीशी खडीसाखर, आणि त्यासोबत दोन अगरबत्त्या असल्या तरी चालतील, नसल्या तर फक्त खडीसाखरेची पुडी ठेवा, एक फुल ठेवा, एक नारळ ठेवा. आता हे असं घ्यायचं स्वामी समर्थ महाराजांना, त्यांच्याकडं आपल्याला नारळ हातात घेऊन त्यांच्याकडे तोंड करायचं, म्हणजे स्वामी समर्थ महाराजाकडे आपलं मुख असलं पाहिजे आणि समोर असं हातात नारळ असलं पाहिजे आणि डोळे झाका किंवा उघडे ठेवा, जसं तुमचं मन लागेल तसं. आणि स्वामी समर्थ महाराजांना म्हणा की हे श्री स्वामी समर्थ महाराज, तुम्हीच माझे गुरु आहेत, परमगुरु आहात, सद्गुरु आहात, तुम्ही माझा योग्य सांभाळ करा, मला योग्य मार्गदर्शन करा आणि माझं हे गुरुपद स्वीकारा. फक्त एवढंच आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना म्हणायचं. ते नारळ आपल्याला स्वामीचरणी अर्पण करायचं, स्वामी महाराजांना मुजरा करायचा आणि आपल्याला प्रार्थना म्हणायची. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय असं म्हणायचं आपल्याला. आणि नंतर आपण मुजरा करायचा आणि दिवसभरातून आपल्याला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ वाचन करणं झाला तर आवर्जून एक पाठ एक ते एकवीस अध्याय श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा ग्रंथ वाचन करायचा. अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचं जप करायचा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून या मंत्राचा अकरा माळी जप करायचा. आता आणि जर तुमच्या चॅनल नाही झालं एक ते एकवीस अध्याय संपूर्ण श्री स्वामी चरित्र सारामृताचा ग्रंथ वाचन, तर आपण मग त्या दिवशी काय करायचं, तीनच अध्याय, फक्त एक ते तीन अध्याय घ्यायचा आणि सात दिवसात ते स्वामी चरित्र पूर्ण करायचं. म्हणजे सुरुवात करायची स्वामी चरित्र वाचायला आणि श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायला. कारण ज्या वेळेला आपण श्री स्वामी समर्थ महाराजांना गुरु करतो ना, त्यावेळेला आपल्याला दररोज तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे आणि अकरा माळी हा जप करावाच लागतो. म्हणून आपल्याला त्या दिवसापासून अशी सुरुवात करायची. आता ही एवढी सेवा आपल्याला आपल्या घरच्या घरी स्वामी महाराजांची अर्पण करायची. स्वामी समर्थ महाराजांना ही सेवा अर्पण करायची आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे मग आपण त्या दिवशीपासून शिष्य झालो आणि महाराज आपले गुरु झाले. आणि आता महाराज गुरु झाले तर आपल्याला खरंच आपल्याला वर्षभर ते सांभाळ करतील, आपल्याला योग्य मार्गदर्शन करतील आणि आपल्याला बऱ्याच संकटातून टाळतील, आपल्याला विघ्नातून टाळतील आणि आपल्या सर्व इच्छा तर पूर्ण करणारे आपले स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहेतच. भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे, हा आपला स्वामींचा मंत्र नेहमी आपल्या स्मरणात ठेवायचा आणि कार्य करत राहायचे. आणि जे कार्य करताना आपल्या मनात हमेशा श्री स्वामी समर्थ महाराजांचं ध्यान, त्यांचा मंत्र चालू ठेवायचा, कारण या मंत्राद्वारे ते आपल्या पाठीशी सदैव राहत असतात. तर अशा प्रकारे आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी एकवीस जुलै या दिवशी आपल्या घरच्या घरी श्री स्वामी समर्थ महाराजांचं गुरुपद असं त्यांच्याकडून घ्यायचं घरच्या घरी सोप्या पद्धतीत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करूया आणि आपला माहितीपूर्ण व्हिडिओ इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.